शिवसेना दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्यावर झालेल्या हल्ल्यात शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा संघटक सुधीर सोनावणे हे देखील जखमी झाले आहेत. महाड येथील सुषमा अंधारे यांची प्रचार सभा आटोपून ते रात्री 11 वाजता माणगावच्या दिशेने निघाले असता रात्री 11:30 वाजता टेंपाले या गावाच्या हद्दीमध्ये दबा धरून बसलेल्या 40 ते 50 लोकांनी गाडीवर बियरच्या बाटल्या, मोठे मोठे दगड फेकले. गाडीला घेरून या गाडीमध्ये असलेले अनिल नवगणे व पुढील सीटवर बसलेले बौद्ध समाजाचे सुधीर सोनावणे यांना मारण्याचा प्लॅन करत असतानाच या गाडीचा चालक याच्या हुशारीमुळे या दोघांचे जीव वाचले. त्यांच्या डोक्याला व हातापायाला गंभीर दुखापत झाली असून गाडीचे फार नुकसान झाले आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरतशेठ यांचे पुत्र विकास गोगावले यांनी हा हल्ला घडवून आणल्याचा आरोप अनिल नवगणे यांनी केला आहे. आमदार भरत गोगावले आणि त्यांचा मुलगा विकास गोगावले यांच्या घाणेरड्या राजकारणाचा माणगाव तालुक्यातील बहुजन, बौद्ध समाज बांधवांनी जाहीर निषेध केला आहे. सुधीर सोनावणे हे माणगावमधील बौद्ध समाजाचे कार्यकर्ते असून ते वसई विरार महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहेत. ते मागील 3 वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दक्षिण रायगड जिल्हा संघटक असून ते चांगले वक्ते देखील आहेत. अनंत गीते यांच्या प्रचारात निर्भीडपणे लोकहिताचे मुद्दे मांडून महायुती सरकारचा ते भांडाफोड करत असल्याने सुधीर सोनावणे यांच्यावर हा हल्ला केला असून या जातीवादी हल्लेखोरांवर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन बौद्ध समाज बांधवांकडून केली जात आहे. सुधीर सोनवणे यांच्यावर हल्ला झालेला समजताच जिल्हाभरातून तसेच माणगाव इंदापूर विभागातील आंबेडकरी समाज बांधवांनी त्यांची भेट घेऊन विचारपूस केली. सुधीर सोनावणे यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात जाऊन हल्लेखोरांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार असल्याचे सांगितले.
हां, माझं नाव सुधीर चिमाजी सोनावणे. मी उबाठा गटाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी रायगड जिल्हा संघटक आहे आणि गेल्या 2.5 वर्षापासून या रायगड जिल्ह्यामध्ये मी काम करत असताना काल तारीख 2 आम्ही 32 मतदारसंघाचं आनंद गीते साहेब हे खासदारकीला उभे आहेत, त्यांचा प्रचार करून संध्याकाळी महाडमध्ये सुषमाताई अंधारे यांची सभा होती प्रचारार्थ. त्या प्रचारार्थ सभेला गेले असताना त्या ठिकाणाहून सभा पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणाहून निघालो आणि महाडवरून निघालो. माझ्याबरोबर ते आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे साहेब आणि आम्ही दोघं समेत आम्ही त्या गाडीत बसून आम्ही आमच्याबरोबर ड्रायव्हर होते, आम्ही निघालो. टेमपाल्याजवळ तिथे एक स्पीड ब्रेकर आहे, त्या ठिकाणी गोगावलेंचे काही विकास गोगावलेंच्या बरोबर असणारे काही कार्यकर्ते 30-35 लोकांचा जमाव होता. त्या जमावाने आमची गाडी स्पीड ब्रेकरवर आल्यानंतर त्यांनी ताबडतोब आमच्यावरती दगडफेकीचा हल्ला केला. मी गेल्या कित्येक वर्ष वसई विरार महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असताना त्या ठिकाणी तो जो एरिया आहे तो अतिसंवेदनशील एरिया असून देखील त्या ठिकाणी कधीही कोणी आमच्यावर अशा प्रकारे भ्याड हल्ला केला नाही. परंतु या ठिकाणी रायगडमध्ये फार परिस्थिती वेगळी आहे आणि ही परिस्थिती हिंसाचारावरती आलेली परिस्थिती आहे. इलेक्शन चालू असताना, इलेक्शनाचं हे तापत असताना, माहोल तापत असताना अशा प्रकारे जे विरोधक जे आहेत त्या विरोधकांकडे काही मुद्दे नसल्यामुळे ते आता गुद्द्यावरती येऊ पाहत आहेत, कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते आता लोकांना मारण्याचं काम करत आहेत. टीका टिप्पणी जर करायची असेल तर प्रत्येकाने करायला पाहिजे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. परंतु अशा प्रकारे जीवघेणा हल्ला त्याच्या बदल्यात करायचा हे कुठल्या लोकशाहीत बसतं? आणि म्हणून मी एक बौद्ध समाजाचा माणूस आहे आणि मला न्याय मिळण्यासाठी या लोकांवरती ज्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे या लोकांवरती ॲट्रॉसिटी लावायला पाहिजे. आणि आमच्या गाडीचं नुकसान केलेलं आहे, काही आमच्या जिल्हाध्यक्षांचं ब्रेसलेट पण त्याच्यामध्ये चोरीला गेलेलं आहे. तर अशा प्रकारची रायगडमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे जे सरकार जे आहे हे सरकार हे याच लोकांचं असल्यामुळे आम्हाला न्याय या ठिकाणी लवकरात लवकर मिळायला पाहिजे. अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी पत्रकार लोकांना पण मागणी करतो आणि पोलीस स्टेशनला देखील आम्ही त्याप्रमाणे मागणी करत आहोत. प्रत्येकाच्या जीवाचं संरक्षण करणं या सरकारचं काम आहे, परंतु हे सरकार त्या प्रकारे काही काम करत नाही. आणि या ठिकाणी जे सिटिंग आमदार जे आहेत ते गोगावले असल्यामुळे कदाचित पोलीस स्टेशनवरती किंवा पत्रकारांवरती ते दबाव आणू शकतात, अशा प्रकारचं मला या ठिकाणी वाटतंय. आणि प्रत्येक कार्यकर्ता हा इलेक्शनमध्ये येतो, हा इलेक्शनमध्ये आपले प्रश्न मांडत असतो, विचार मांडत असतो, त्याचा अशा प्रकारे जीवघेणा हल्ला करणं हे कुठपर्यंत योग्य आहे? या देशामध्ये लोकशाहीला कलंक आहे आणि ही लोकशाही नसून ठोकशाही या ठिकाणी निर्माण झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.